नमस्कार, मी राजेंद्र कांबळे. Marathi Maza Nandedच्या निवडणूक बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. नांदेड जिल्ह्यातील लोकसभा व विधानसभेसाठी आज स्वामी रामानंद तीर्थ मराठवाडा विद्यापीठ नांदेड येथे मतमोजणी होणार आहे. त्यामुळे लोकसभेसाठी 19 व विधानसभेच्या 165 उमेदवारांचे भविष्य आज ठरणार आहे. सकाळी 8 वाजल्यापासून मतमोजणीला सुरुवात होणार आहे. या ठिकाणच्या ज्ञानार्जन केंद्रामध्ये पहिल्या व दुसऱ्या माळ्यावर लोकसभा व विधानसभेची मतमोजणी होईल, तर किनवट, हदगाव व लोहा या ठिकाणच्या मतमोजणीला तालुक्याच्या ठिकाणी सुरुवात होईल. पहिल्या फेरीचा निकाल सकाळी 11पर्यंत अपेक्षित असणार आहे. उद्या सकाळी उमेदवारांच्या उपस्थितीत सुरक्षा खोलीत मतयंत्र काढले जातील. त्यानंतर कर्मचाऱ्यांना गोपनीयतेची शपथही दिल्या जाईल. त्यानंतर प्रत्यक्ष मतमोजणीला सुरुवात होईल. सुरुवातीला पोस्टल बॅलेटच्या मतमोजणी सुरुवात होईल. सकाळी 8 वाजेच्या सुमारास मतमोजणीला प्रारंभ होणार आहे. एकूण 14 टेबलवर मतमोजणीला सुरुवात होईल. नांदेड येथील विद्यापीठात पहिल्या माळ्यावर खोली क्रमांक 102मध्ये डावीकडील हॉलमध्ये 85 भोकर विधानसभा, मधल्या हॉलमध्ये 87 नांदेड दक्षिण विधानसभा व उजवीकडील हॉलमध्ये 90 देगलूर विधानसभेची मतमोजणी होणार आहे. हॉल क्रमांक 106मध्ये डावीकडील हॉलमध्ये 91 मुखेड विधानसभा, मधल्या हॉलमध्ये 89 नायगाव विधानसभा, तर उजवीकडील हॉलमध्ये 86 नांदेड उत्तरची मतमोजणी होणार आहे. लोकसभा पोटनिवडणुकीसाठी दुसऱ्या मजल्यावर हॉल क्रमांक 206मध्ये डावीकडील हॉलमध्ये मुखेड विधानसभा, मधल्या हॉलमध्ये नायगाव विधानसभा, उजवीकडील हॉलमध्ये नांदेड उत्तर विधानसभा, तर हॉल क्रमांक 202मध्ये डावीकडील हॉलमध्ये भोकर विधानसभा मतदारसंघ, मधल्या हॉलमध्ये 87 नांदेड दक्षिण विधानसभा मतदारसंघ, तर उजवीकडील हॉलमध्ये देगलूर विधानसभा मतदारसंघाची मतमोजणी होणार आहे. लोकसभा व विधानसभा मिळून जवळपास 1800 कर्मचारी मतमोजणी प्रक्रियेत सहभागी झाले आहेत. निवडणूक निर्णय अधिकारी, त्यांच्या अधीनस्थ 6 सहाय्यक निर्णय अधिकारी व त्यांच्या मदतीला तहसीलदार राहणार आहेत. याशिवाय प्रत्येक एका टेबलवर 4 कर्मचारी राहतील. मतमोजणी पर्यवेक्षक, मतमोजणी सहाय्यक, सूक्ष्म निरीक्षक व सेवक अशी ही रचना असणार आहे. एका फेरीला मोजणीसाठी अर्धा तास लागू शकणार आहे. तथापि प्रत्येक फेरीची मोजणी झाल्यानंतर 4 ते 5 ठिकाणी त्याची तपासणी केली जाईल. त्यानंतरच निवडणूक निर्णय अधिकाऱ्यामार्फत घोषणा केली जाणार आहे. या सर्व प्रक्रियेचे साक्षीदार विविध पक्षाचे मतदान प्रतिनिधी असतील. त्यांची सभोवताल बसण्याची व्यवस्थाही करण्यात आली असून मधल्या भागात बंदिस्त कक्षात मतमोजणी कर्मचारी काम करणार आहेत. त्यामुळे मोजणीची पारदर्शकता राखल्या जाईल. प्रत्येक विधानसभेची 14 टेबलावर मोजणी होणार आहे. लोकसभा व विधानसभेसाठी 14 गुणिले 6 असे 84 टेबल, लोकसभा आणि विधानसभेसाठीही 84 टेबल असतील. जितकी मतदान केंद्र त्याच्या भागिले 14 यानुसार मतदानाच्या फेऱ्या ठरणार आहेत. अंदाजे 24 ते 28 फेऱ्यामध्ये मतमोजणी पूर्ण होणार आहे.
किनवट विधानसभेमध्ये 331 मतदान केंद्र आहेत, या ठिकाणी 24 फेऱ्या होतील. हदगावमध्ये 337 मतदान केंद्र असून येथे 25 फेऱ्या होतील. भोकरमध्ये 344 मतदान केंद्र आहेत, या ठिकाणी 25 फेऱ्या होतील. नांदेड उत्तरमध्ये 359 मतदान केंद्र आहेत, तेथे 26 फेऱ्या होतील. नांदेड दक्षिणमध्ये 312 मतदान केंद्र आहेत, येथे 23 फेऱ्या होतील. लोहामध्ये 338 मतदान केंद्र आहेत, येथे 25 फेऱ्या होतील. नायगावमध्ये 350 मतदान केंद्र आहेत, येथे 25 फेऱ्या होतील. देगलूरमध्ये 351 मतदान केंद्र आहेत, येथे 26 फेऱ्या होतील. तर मुखेडमध्ये 366 मतदान केंद्र आहेत, येथे 27 फेऱ्या होणार असल्याची माहिती जिल्हाधिकारी अभिजित राऊत व जिल्हा माहिती कार्यालय नांदेड यांच्यामार्फत देण्यात आली आहे. मित्रांनो, बातमीपत्र आवडल्यास बातमीला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन पुश करा. धन्यवाद.